संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या अंतर्गत आंतरमहाविद्यालयीन कुस्ती स्पर्धेमध्ये कारंजा येथील श्री किसनलाल नथमल गोयनका महाविद्यालयाचा सुभान पप्पूवाले हा ब्याण्णव किलो वजन गटामध्ये प्रथम आला असून विद्यापीठाच्या कलर कोटसाठी पात्र ठरला आहे. अमरावती विद्यापीठाची आंतरमहाविद्यालयीन कुस्ती स्पर्धा अमरावती जिल्ह्यातील भातकुली येथील महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालयामध्ये नुकतीच संपन्न झाली. विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामधील विविध महाविद्यालयांमधील कुस्तीपटूंना मात देत सुभान पप्पूवाले यांनी प्रथम क्रमांक प्राप्त केला व ते विद्यापीठाच्या कलर कोटसाठी पात्र ठरले. सुभान पप्पूवाले यांच्या यशाबद्दल बी जी ई सोसायटी अकोलाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोतीसिंह मोहता, सचिव पवन माहेश्वरी, कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अजय कांत, बंसीधर उपाध्याय व महाविद्यालय विकास समिती तथा शाळा समितीचे सदस्य तसेच प्राचार्य डॉक्टर विनय कोडापे, क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापिका अंजली बर्डे व महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सुभान पप्पूवाले यांचे अभिनंदन केले आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनय कोडापे यांच्या हस्ते सुभान पप्पूवाले यांचा सत्कार करण्यात आला. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.